दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपलं परिचय मला सांगा ना.
माझं नाव सागर लक्ष्मण दिवेकर, वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अच्छा. तुमच्याकडे किती एकर क्षेत्र आहे?
माझं 10 एकर क्षेत्र आहे.
अच्छा, 10 एकरमध्ये तुम्ही कोणते कोणते पीक केलेले आहे?
3 एकराचं क्षेत्र आहे ते.
अच्छा.
4.5 फुटाची सरी काढलेली आहे. एक बगलेला मी कपाशी लागवड केली.
हां, हां.
दोन फुटावरती मी बीट टोकलं होतं कपाशीचं आणि दुसऱ्या बाजूला मी बीट लागवड केलेली. आपण कांद्याची लागवड कशी करतो सरीला दिडकीवरती वरखाली, हां, तसं मी बीट लागवड केलेली आहे.
बरोबर, बरोबर. आता मला एक स्पष्टीकरण द्या, की ॲक्चुअली तुम्ही जे कापूस लागवड केलेली आहे, ते किती बाय कितीवर आहे?
4.5 बाय 2.
4.5 बाय 2 आणि मधातला जो काही गॅप आहे 2 सरीमधला अंतर, त्या गॅपमध्ये तुम्ही बीट लागवड केली आहे, बरोबर?
हो. हं. नाही, नाही, नाही. एका बगलेला आपण कपाशी लागवड केली सरीच्या एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला बीट लागवड केलेली आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा, लगेच लगत, लगत.
हा, लगतच केलेली आपण.
Okay, okay, okay. मग आज रोजी तुमचा जो काही प्लॉट आहे 3 एकरचा, त्यामध्ये कापूस जे आहे ते किती दिवसाचा झालेला आहे आणि बीट किती दिवसाचा आहे?
हं. कपाशीचं एक साधारणपणे 1 महिना झालेला आहे आणि बीट पण त्याच आसपास आहे. 4-5 दिवसाच्या फरकाने. आधी कपाशी टोकली होती, नंतर मग बीट टोकले आपण.
हो. आणि बीट जे आहे ते पूर्ण बियाणं किती लागलं तुम्हाला 3 एकरमध्ये ते कपाशीच्या जवळ लावण्यासाठी?
हा, बीटाचे साधारणपणे एक बगली असल्यामुळे मला 3 एकरात 12 डबे लागले, 200 ग्रॅमचे 12.
अच्छा.
साधारणपणे एकरी 4 गेलेत डबे.
4 गेलेत. बरोबर, बरोबर.
हो, एक एकरात.
म्हणजे तुम्ही प्रति पाऊच 200 ग्राम असं तुम्ही लागवड केलेली आहे 3 एकरमध्ये, बरोबर?
हो. बरोबर, बरोबर. हो.
आणि ते पण 4 बाय 4 वरतीच, 4 बाय 4.5 वरती येईल ना 2 सरीमधलं अंतर?
हो हो, 2 सरीमधलं 4.5 अंतर.
बरोबर, बरोबर. पण एकमेकांना काही अडथळा निर्माण झालेला आहे का सध्या?
अजिबात अजिबात नाही, कसलंच नाही. म्हणजे एक नत्र सोडते आणि एक घेते, त्याच्यामुळे ते एकमेकांना पूरक येते आणि नंतरच्या पिकांना पण ते चांगलंच राहील.
हो. हो ना?
हम्म.
नाही, बरोबर, बरोबर. तर खरंच हा जो काही प्रयोग तुम्ही केलेला आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हे एक आदर्श प्रयोग राहणार आहे. कारण कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त उत्पन्न घ्यायचं जर असेल, तर असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने प्रयोग करणं गरजेचं आहे, जे तुम्ही करताय.
हम्म.
त्यामुळे खरंच मनापासून तुमचं अभिनंदन आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकडून सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो, की तुम्ही काहीतरी नवीन प्रयोग करून शेतकऱ्यांसमोर तो एक आदर्श ठेवलेला आहे.
नक्की. धन्यवाद, धन्यवाद. आणि होते काय सर, कपाशीचं साधारणपणे एक 12 ते 15 क्विंटलच्या आसपास उत्पन्न गेलं समजा.
हं.
त्यांनी आपल्याला म्हणजे पिकाला फटका बसत नाही आणि बिटाचं अतिरिक्त उत्पन्न भेटते आपल्याला. आणि बिटाचे आज मार्केट पाहिले तर साधारणपणे 15 ते 20 रुपये मार्केट आहे. आणि तण त्या बीट वाढल्यामुळे तणाला पण जरा थोडंसं काय होते, तण पण येत नाहीये ते ओल सावलीने बिटाच्या केळीचं.
बरोबर, बरोबर. या व्यतिरिक्त अजून तुम्ही कोणत्या याच्यामध्ये पिकामध्ये बीट लागवड केलेली आहे?
आणि दुसरं क्षेत्र जे आहे ते 2.5 एकर मी केळी लागवड केलेली आहे.
अच्छा.
मुख्य पीक केळी आणि त्याच्यावरती आंतरपीक म्हणून बीट लागवड केलेली आहे.
केळीमध्ये आंतरपीक म्हणून बीट लागवड केली.
सरी हो, आंतरपीक म्हणून ड्रीप हातरलेल्यावरती ओरंब्यावरती लावलेले आपण, टोकन केलेले आहे.
अच्छा. बरं, बरं.
ते साधारण आता 15 दिवसात ते 2 महिन्याचं हार्वेस्टिंग राहतं ते.
आणि
2 महिन्यात, हां, 2 महिन्यात निघून जातं बीट.
अच्छा. हो, बरोबर.
हं.
आणि केळी जे आहे ते आता सध्या किती दिवसाची आहे आणि बीट किती दिवसाची आहे?
केळी दीड दीड महिन्याची आणि बीट पण जवळपास दीड महिन्याचं आहे.
अच्छा.
एकच एकच वेळेस लागवड केली, एक 4-5 दिवसाच्या फरकाने.
हो, हो. दोन्हीही पीक एकमेकांना पूरक वाटते का सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला?
हो, वाटतंय ना, असं काय म्हणजे केळीला पण फटका बसत नाही आणि 15-20 दिवसात ते निघून जाणार, त्याच्यामुळे असं काय त्याला म्हणजे तोटा होणार नाही केळी. आणि केळी पण चांगली आहेत, उत्तम आहेत केळी.
बरोबर, बरोबर.
हा.
तुम्हाला बीटाची आयडिया कशी आली? कधीपासून तुम्ही बीट लागवड करताय?
बीट तर आपल्या आजूबाजूला शेतकरी करतात.
अच्छा.
ते आयडिया आलेलं आपण हे दुसरं वर्ष आहे.
हां.
गेल्या वर्षी आपण ऊसात लावलेलं होतं म्हणजे त्यावेळेस म्हणजे चांगलं.
बरोबर, बरोबर. नाही, मागच्या वर्षी आपलं बोलणं झालं होतं ऊसामध्ये लावा.
हो, मागच्या वर्षी पण चालतं ना बोलणं.
बरोबर, बरोबर.
मागच्या वर्षी पण चालतं बोलणं.
तर एकंदरीत तुम्ही खरंच डबल उत्पन्न घेत आहात आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होतो आहे.
हो.
लास्ट टाईम जेव्हा तुम्ही ऊसामध्ये लागवड केली होती, तर त्याचा किती रुपये तुम्हाला प्रति केजी भाव मिळाला होता?
साधारणपणे 22 ते 24 रुपयापर्यंत मार्केट होतं त्यावेळेस.
अच्छा, ₹22 ते ₹24.
सुरुवातीच्या काळात जरा नंतर वाढलं ते, म्हणजे जसे कांद्याचे मार्केट वाढले ना, दिवाळीच्या आसपास ते 40 रुपयापर्यंत गेले, ते 35-40च्या आसपास.
हो, हो, हो. नाही, नाही. छान. तरी पण ₹20 म्हणजे ₹20-22 म्हणजे तरी भरपूर झाले बीटासाठी.
हम्म. भरपूर झाले ते. हो. हो, बीटाचं.
कारण वेट जास्त भरतो ना बीटाचं.
हा, बीटाच राईट.
बाकी क्षेत्र.
साधारणपणे ते 3 एकर बीट होतं गेल्या वर्षी ऊसात, तर ते 3-3.5 लाखाच्या आसपास झाले माझे ते. म्हणजे खर्च निघाला ऊसाचा त्यात.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. आपलं कॉन्टॅक्ट कसं झालं होतं? नेमकं मला आठवत नाहीये. बऱ्याच दिवसानंतर तुमचा कॉल झालेला आहे.
कॉन्टॅक्ट तुमचं मी मला वाटतं कुठंतरी प्रदर्शनात तुम्ही ना बीटाची माहिती देत होता, बियाची कोणती तरी.
हो, बरोबर. म्हणजे YouTube चॅनललाच माझ्या कदाचित तुम्ही बरोबर.
तिथे त्यावेळेस ते हो, युट्यूब चॅनलवरती. येस, YouTube channel.
आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही मला कनेक्ट झालेला आहात.
YouTube channel. हो हो. गेल्या वर्षी पण मला वाटतं व्हॉट्सअपला तुमचे फोटो, म्हणजे मी पाठवले फोटो असतील.
बरोबर. बरोबर, बरोबर. माझ्याकडे
माझ्या हिस्ट्रीमध्ये दिसतात, मी तुम्हाला फोटो पाठवले.
बरोबर, बरोबर. 2 पीक झाले. अजून दुसरं कोणतं पीक आहे का?
हो. दुसरं ऊस आणि फ्लॉवर आणि कोबी आपण केलेलं.
बरोबर, बरोबर. तर या पद्धतीने तुम्ही प्रगतशील शेतकरी सोबतच प्रयोगशील शेतकरी आहात. तर खरंच मनापासून धन्यवाद.
हा कॉल झाल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला नाही का आज रोजी जे जे काही अवस्था आहे ना, ते मला थोडक्यात आपल्याला रिक्वेस्ट आहे, शेतकऱ्यांना याची माहिती व्हावी यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ मागतो आहे.
हं.
मला तुम्ही कपाशीचे व्हिडिओ आणि फोटो तसेच केळीचे सुद्धा व्हिडिओ आणि फोटो या पद्धतीने जे आंतरपीक म्हणून तुम्ही बीट घेतलेलं आहे, मला स्पष्ट पाठवून द्या, जेणेकरून मी तो YouTubeला टाकल.
नक्की. नक्की, नक्की, नक्की.
ओके. धन्यवाद दादा.
हो, हो, धन्यवाद.
Yes, yes.